सलगरे BS Patil विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज व विठ्ठल दाजी पाटील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात मंगळागौर उत्सव पारंपरिक उत्साहात, महाराष्ट्र संस्कृतीचे दर्शन. सलगरे BS Patil विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज तसेच विठ्ठल दाजी पाटील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, सलगरे येथे मंगळागौर उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीचे दर्शन घडवण्यासाठी व तरुण पिढीला परंपरेशी जोडण्यासाठी गौरी गणपतीच्या औचित्याने हा उत्सव साजरा करण्यात आला. विद्यार्थी विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषेत सजून गाणी, नृत्य, खेळ यासह विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या उत्सवामुळे महाविद्यालय परिसरात आनंदी व रंगतदार वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाला प्राचार्य मगदूम MS, सौ जाधव AC, Suryavanshi sir, Magdum sir व नंदकुमार साबळे सर यांचे मार्गदर्शन लाभले. पारंपरिकता आणि आधुनिकता यांची सांगड घालणारा हा उपक्रम असल्याचे प्राध्यापकांनी नमूद केले. विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचा संकल्प व्यक्त केला. या उपक्रमामुळे संस्कृतीबद्दल अभिमान, एकोप्याची भावना आणि समाजात ऐक्य निर्माण करण्याचा संदेश तरुणाईत रुजला.